स्त्रियांशी दुष्कर्म करणाऱ्या लोकांना गरुडपुराणात पुढीलप्रमाणे शिक्षा सांगितल्या आहेत. जो पुरुष परस्त्रीकडे पाहून लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न करतो, त्याला नरकात तापत असलेल्या लोखंडी खांबाला बांधले जाते आणि पुढच्या जन्मी त्याला वटवाघुळाचा जन्म मिळतो. जो पुरुष परकुमारिका किंवा तरुण स्त्रीशी जबरदस्तीने संबंध ठेवण्याचे दुष्कर्म करतो, त्याला पुढील जन्मात अजगराचा जन्म मिळतो. त्याला नरकात गरम तेलात तळले जाते. जो पुरुष आपल्या पत्नीचा विश्वासघात करून त्याच्या पत्नीशी संबंध ठेवतो, तो शतकापर्यंत नरकात यातना भोगतो आणि पुढच्या जन्मात तो गाढव म्हणून जन्म घेतो. जो पुरुष गर्भनिधारण करून मुलगी असल्यास तिला गर्भातच मारण्याचे पाप करतो, त्याला नरकात शिक्षा म्हणून रानटी प्राण्याची वागणूक दिली जाते आणि पुढच्या जन्मात त्याला नपुंसक म्हणून जन्म भेटतो.